शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. संभाव्य पावसाच्या परिस्थितीचा अंदाज घेताना ताजे अपडेट आपण बघतो. बंगालच्या उपसागरामध्ये खूप काळ एक कमी दाबाचं क्षेत्र राहिलेलं आहे. एकापाठी एक दोन डब्ल्यू डी उत्तर भारतात येण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर हवामानात काय बदल होतोय हे आपण बघणार आहोत. महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि या ढगाळ परिस्थितीत आजपासून अधिक वाढ होईल. काही ठिकाणी पावसास अनुकूल अशी परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या सव्वीस तारखेच्या अंदाजानुसार मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात आज पावसाची शक्यता येलो अलर्ट देऊन करण्यात आलेली आहे. मात्र आपण बघतो स सत्तावीस तारखेला गारपिटीचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. भारतीय हवामान खात्याने महाराष्ट्रामध्ये कोकण वगळता अठ्ठावीस तारखेलाही येलो अलर्ट दिलेला आहे. भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण एकोणतीसला उघडणार आहे. स्कायमेटने मात्र आज मराठवाड्याच्या दक्षिणी भागात पावसाळी वातावरण तयार होण्यासाठी अनुकूल स्थिती दाखवली आहे. सत्तावीस तारखेला उद्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागात पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. शिवाय केरळ ते दिल्लीपर्यंत हे पावसाळी वातावरणाची ट्रफ तयार होणार आहे. हे वातावरण महाराष्ट्राच्या उत्तरेकडून विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी वातावरण तयार करू शकतं अठ्ठावीस तारखेला. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरणाचा अंदाज एकोणतीस तारखेपासून कमी होणार आहे. म्हणजे एक दोन दिवसाचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात अवकाळी स्वरूपात निर्माण होऊ शकतं, त्यात काही भागात गारपीट होऊ शकते असा अंदाज आहे. स्कायमेटने दिलेला अंदाज देखील आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. आज महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल वातावरण तयार होण्यास सुरुवात होणार आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने दिलेल्या अंदाजामध्ये उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात कमी दाब असं वातावरण तयार होऊ लागलं आहे. ई सी एम डब्ल्यू एफच्या वातावरणानुसार आपण सत्तावीस तारखेला बघतो महाराष्ट्राच्या काही भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल.
अठ्ठावीस तारखेलाही महाराष्ट्राच्या काही भागात म्हणजे उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम विदर्भ, पश्चिम महाराष्ट्राच्या थोडं उत्तरेकडील काही जिल्ह्यांमध्ये पावसाळी वातावरणाचा अंदाज कायम आहे. एक प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी सक्रिय होणार आहे. एकोणतीस तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात राहील, हलक्या पावसाची शक्यता देखील आहे, मात्र त्यानंतर हे वातावरण संपणार आहे. तीस तारखेला आपण बघतो महाराष्ट्रामध्ये तयार झालेल्या पावसाळी वातावरणाचा प्रभाव संपणार आहे. आपण ई सी एम डब्ल्यू एफच्या या व्हर्जननुसार जर बघितलं तर आज ढगाळ परिस्थिती, कमी दाबाची तीव्रता वाढणार आहे. उत्तर मध्य भारताच्या दरम्यान असं थोडं डब्ल्यू डीचाही प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. आपण जर हा धावता अंदाज पुढे बघितला तर प्रत्येक क्षणी ह्या वातावरणात वाढ होत जाणार आहे. सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस असं हे वातावरण राहण्याचा अंदाज आपण यापूर्वी दिलेला आहे. आपण चेन्नईच्या दरम्यान एक हलका चक्रीय प्रभाव बघतो. आता हे वारे हळूहळू महाराष्ट्राच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. जसे बंगालच्या उपसागरातील बाष्पयुक्त वारे महाराष्ट्राच्या दिशेने सरकतील तसं महाराष्ट्राच्या दिशेने पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आपण व्यक्त केलेला आहे. साधारण सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस असं हे पावसाळी वातावरणाचा अंदाज आपण गेल्या आठ दहा दिवसापासून देतो आणि हा अंदाज अजून कायम आहे. आपण बघतो सत्तावीस तारखेला मोठा बाष्पयुक्त वाऱ्यांचा प्रभाव हा या मॉडेलने दाखवला आहे. आपण या मॉडेलनुसार असं बघतो की अहिल्यानगर, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूरच्या काही भागात, पुणे पूर्व भागामध्ये, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, जळगाव या काही जिल्ह्यांच्या परिसरामध्ये पावसाचं वातावरण तयार होणार आहे. जोर मात्र अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती आणि जळगाव जिल्ह्यात राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती वाढू लागली असून लवकरच महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. आज दुपारनंतर हे वातावरण बदलेल. खास करून नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या भागात रात्री उशिरा पावसास अनुकूल ढग निर्माण होऊ शकतात असा अंदाज आहे. सत्तावीस तारखेला सकाळीच नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, सोलापूर परिसरात पावसाचा अंदाज आहे. शिवाय अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली भागात मोठं ढगाळ वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. हे वातावरण पुढे महाराष्ट्रामध्ये वाढत जाण्याची शक्यता आहे.
आपण बघतो की अकोला, अमरावती, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरच्या काही परिसरात सत्तावीसला उशिरा देखील पावसाचा अंदाज कायम आहे. म्हणजे आपण धाराशिवच्या काही भागामध्ये, बीडच्या काही भागामध्ये, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव या परिसरात पावसाचा ट्रप बघतो आहोत. हे वातावरण पुढे पुणे, अगदी ठाणे जिल्ह्यात सुद्धा अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती असंच राहण्याची शक्यता आहे. कारण हा अंदाज जवळपास आपण आठ दिवसापासून देतो आहोत आणि त्यामध्ये फार बदल नाही आहे. जवळपास सत्तावीस अठ्ठावीस असं दोन दिवस हे वातावरण आहे. बंगालच्या उपसागरातून वारे फिरून येत आहेत, त्यात डब्ल्यू डीचा प्रभाव देखील तयार झाला आहे. त्यामुळं आपल्याला साधारण दिसतंय की सातारा, सांगली, पुणे, अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक पूर्व भाग, मालेगाव, जळगाव, धुळे, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिमच्या काही भागामध्ये पावसाळी वातावरणाचा अंदाज कायम आहे. अठ्ठावीसला दुपारनंतर थोडं हे वातावरण नागपूर, भंडारा, गोंदियाच्या दिशेने सरकू शकतं, परंतु फार प्रभाव नाही आहे. त्यामुळे थोडी ढगाळ परिस्थिती एकोणतीस तारखेला आपल्याला धुळे, नंदुरबार, जळगाव परिसरात दिसू शकते. मात्र तीस तारखेपासून हे पूर्णतः वातावरण महाराष्ट्रातून संपेल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.